कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
ललित कला केंद्र गुरुकुल सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्यातर्फे भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांचे शिष्य पंडित राजेंद्र कंदलगावकर यांची गाण्याची मैफिल ठरली रसिकांची एक अनमोल भेट. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त त्यांचे शिष्य पंडित राजेंद्र कंदलगावकर यांच्या गायनाचा सुश्राव्य कार्यक्रम आयोजित केला गेला होता. सदर गाण्याची मैफिल ललित कला केंद्र गुरुकुल सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी यांच्या सौजन्यानं पार पडला. ललित कला केंद्राच्या माजी विभाग प्रमुख डॉक्टर सौ शुभांगी बहुलीकर यांनी पंडित कंदलगावकर यांचा सत्कार केला. या मैफिली प्रसंगी ललित कला केंद्रामधील व्याख्याता डॉक्टर केशव चैतन्य कुंटे आणि ललित कला केंद्रातील मार्गदर्शक गुरु श्रीमती हेमा देशपांडे उपस्थित होत्या. पंडित राजेंद्र कंदलगावकर यांचं सुरुवातीचं शिक्षण श्री विष्णुपंत घाग यांच्याकडे आणि त्यानंतर भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांच्याकडे झाले. पंडित कंदलगावकर हे आकाशवाणीचे सर्वोच्च श्रेणीचे कलाकार म्हणून नावारूपास आले आहेत. अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले. देशविदेशात त्यांचे अनेक कार्यक्रम होत असतात. नुकताच त्यांचा अमेरिका दौराही यशस्वीरित्या पार पडला. सरांच्या मार्गदर्शनाअंतर्गत अनेक विद्यार्थी यशस्वीरित्या वाटचाल करत आहेत. पंडित राजेंद्र कंदलगावकर यांनी मैफिलीमध्ये सुरुवातीला राग मारावा, नंतर भिन्न षडज, मारू बिहाग, तिलक कामोद आणि शेवटी भैरवी ठुमरी गाऊन मैफिलीची रंगत वाढवली. पंडित राजेंद्र कंदलगावकर यांच्या गायनाच्या साथीला तबला साथ श्री श्रीपाद शिरवळकर, हार्मोनियम श्री ऋतुराज धुपकर तसेच गायन साथ श्री हर्षद डोंगरे आणि श्रीमती कल्याणी शेटे यांची लाभली. सदर कार्यक्रम Sant Namdev auditorium S P P U कॅम्पसमध्ये संपन्न झाला. मैफिलीस विद्यार्थी आणि पुण्यातील तसेच नजीकच्या रसिक मंडळींची प्रामुख्याने उपस्थिती लाभली.
सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.